सतरा रुपयाची साडी देऊन त्या मेळघाटची बेइज्जती करून टाकली. दोन कोटीच्या गाडीत फिरायचं, साडे सतरा रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. पण आम्हाला सांगायचं आहे, सतरा रुपयाची साडी निवडणुकीस वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत.
मला ज्या टीका करणाऱ्यांना एवढंच विचारायचं आहे, शेतकऱ्यांसाठी मी आतापर्यंत चार ते पाच वेळा जेलामध्ये गेलो, चार ते पाच वेळा अन्नत्याग केलं शेतकऱ्यांसाठी जेलामध्ये. सरकार कोणती असू द्या, शेतकऱ्याचा प्रश्न आला तेव्हा तेव्हा मी लढलो. आणि काही लोक फक्त राजकारण करतात, नौटंकी करतात. आंतरराष्ट्रीय नेते झालेले आहे, आंतरराष्ट्रीय वक्ते झालेले आहे, आंतरराष्ट्रीय नेते झाल्यामुळं ते काही बोलू शकतात. खूप फार मोठे नेते आहे, मी छोटासा कार्यकर्ता आहे.
काही लोक फक्त नौटंकी करण्यासाठी राजकारणात येतात असा रवी राणांचा बच्चू कडूंवर प्रहार. नवनीत राणा यांचं डिपॉझिट जप्त होईल असा टोला बच्चू कडू यांनी लगावला होता. बच्चू कडू यांच्या या टीकेवरून रवी राणा यांनी जोरदार परत पलटवार केलेला आहे. तर मंडळी, अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या उमेदवारीला प्रहारचे नेते बच्चू कडू यांचा जोरदार विरोध पाहायला मिळतोय आणि यामुळे आता महायुतीमध्ये बच्चू कडू नाखुश असल्याचं बघायला मिळतंय. त्याचबरोबर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथ शिंदे यांचे चांगले संबंध होते. आता त्या संबंधांमध्ये दरार निर्माण होती की काय असं बघायला मिळतं. नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर होताच बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधात उमेदवार जाहीर केला. तसेच नवनीत राणा यांचं डिपॉझिट जप्त होईल असा टोला देखील त्यांनी लगावला. त्यामुळे बच्चू कडू यांच्या या टीकेवरून रवी राणा यांनी जोरदार पलटवार केला. तर रवी राणा काय म्हणाले ते एकदा बघूयात. ते म्हणाले की काही लोक राजकारण करतात आणि राजकारणात असताना ते फक्त नौटंकी करतात. बोलणं फार सोपं आहे. ते आता आंतरराष्ट्रीय नेते झालेले आहेत, आंतरराष्ट्रीय प्रवक्ते झालेले आहेत, त्यामुळे ते फार बोलू शकतात. ते असं पुढं असं म्हणाल्यात की अमेरिकेचे जे राष्ट्रपती होते डोनाल्ड ट्रम्प यांच्या जागी बच्चू कडू यांना बसवलं पाहिजे असा उपहासात्मक टोला रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावरती लगावलेला आहे. आणि ते पुढं असं म्हणालेले आहेत की त्यांच्या जागी त्यांना बसवा आणि ते अमेरिकेत बसून देशावर लक्ष ठेवतील आणि देशाचं भलं होईल असा उपहासात्मक टोला रवी राणा यांनी बच्चू कडू यांना लगावलेला आहे.
तर काही लोक फक्त नौटंकी करण्यासाठीच राजकारणात आलेले आहेत असं देखील ते म्हणालेत. आणि त्यावेळेस वेळ आल्यानंतर बच्चू कडूंना योग्य उत्तर देईल, माझी कुठलीही चौकशी करा, मी समोर जायला तयार आहे असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांचं भाकीत खरं होईल आणि त्या म्हणजेच नवनीत राणा, रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा ह्या तीन लाख मतांनी विजयी होतील असा दावा रवी राणा यांनी यावेळेस केलेला आहे. तर बच्चू कडू हे प्रहारचे नेते आहेत. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या उमेदवारीवरून आणि साडी वाटपावरून जोरदार टीका केली होती. मंडळी, आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी मेळघाटामध्ये नवनीत राणा यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम केला होता आणि या साडी वाटप कार्यक्रमाच्या नंतर त्यांच्यावरती प्रचंड मोठी टीका देखील झालेली होती आणि तशाच पद्धतीची टीका आता देखील झाली आहे. तर दोन ला दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि सतरा रुपयाच्या साडीने लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था तोडून टाकली पाहिजे असा टोला यावेळेस बच्चू कडू यांनी लगावला होता. तर नवनीत राणा यांना दोन लाखांच्या मतांनी पराभूत करू आणि वेळ आली तर नवनीत राणांचं डिपॉझिट देखील जप्त करू अशा पद्धतीचा प्रहार बच्चू कडूंनी केलेला होता.